संयमी प्रेम भाग 2. एक मिनिट म्हणत त्याने आपल्या चेहऱ्यावरचा मास्क काढला. ते पाहून आश्चर्याने नाजूकाचे डोळे मोठेच झाले. तुम्ही? ती त्याच्याकडे बोट दाखवून म्हणाली. माझ्याजागी तुम्हाला कोणी दुसरे अपेक्षित होते का मिस नाजूका? त्याने हसत विचारले. नाही, असे काही नाही, नाजूका म्हणाली. नाजूका, तुम्ही एकमेकांना ओळखता का? हीर काही गप्प बसलीच नाही. हो, हे मिस्टर वीर आहेत, ती त्यांच्याकडे पाहत म्हणाली. डॉक्टर वीर म्हणा, लगेच त्याने दुरुस्त केले. अगं ते कोण आहेत हे मलाही माहीत आहे, तू त्यांना कशी ओळखते ते सांग. कधीपासून तेच ते विचारत आहे म्हणून ती वैतागत म्हणाली. मी यांच्या घरी गेलो होतो, त्याने सांगितले. त्याने अपूर्ण माहिती सांगितली म्हणून नाजूका रागाने तर हीर विचित्र नजरेने त्याच्याकडे दोघीही पाहत होत्या. मला ह्यांचे लग्नासाठी स्थळ आले होते. नाजूकाच पुढे होऊन अजून काही वेगळे तो सांगायला नको म्हणून म्हणाली. मग तुम्ही काय निर्णय दिला डॉक्टर? हीरला खूप उत्सुकता होती. हा प्रश्न ऐकून त्याचे उत्तर ऐकण्यासाठी नाजूकाचे कान टवकारले होते. ते अजून सांगितले नाही, पण मिस हीर, तुम्ही माझी मदत करू शकता का? त्याने अगदी चेहऱ्यावर निष्पाप भाव आणून विचारले. देवा, नकार असला तरी त्यांनी हीर समोर सांगू नये, कारण मी तो पचवू शकत नाही. पुन्हा ही हीर हसेल ते वेगळे. कशाला मी इथे आले आणि हेच का इथे भेटले? दुसरे डॉक्टर काय नव्हते का रे? स्वतःशीच ती म्हणाली. बोला डॉक्टर वीर, मी काय मदत करू शकते? तिची मैत्रीण म्हणाली. तुमच्या मैत्रिणीसोबत तुम्हीही आईस्क्रीम खायला याल का? त्याने एकदा नाजूकाला पाहत विचारले. तिची मैत्रीण, हो का नाही, पण अजून तुमचे काम असेल ना? नाही, तुम्हीच माझे शेवटचे पेशंट होता, त्याने माहिती पुरवत सांगितले. मग चला जाऊ, हीर म्हणाली. त्याने ॲप्रन काढून बाजूला ठेवले आणि दोघींसोबत तिथे कॅन्टीनला गेला. हिरने केलेला हा आगाऊपणा नाजूकाला बिलकुल आवडला नव्हता, परंतु आता बोलून काही फायदा नाही म्हणून ती चुपचाप त्यांच्यासोबत गेली. बाहेर पाऊस पडतोय म्हणून मला चहा हवा, आईस्क्रीम नको, ती म्हणाली. हीर, पण मला आईस्क्रीम खावे लागेल म्हणून मला कोणतेही एक आईस्क्रीम आणा. तशी त्याने तिथे कॅन्टीनमध्ये ऑर्डर दिली. ती ऑर्डर येईपर्यंत तो त्यांच्याजवळ बसला.
मग तुम्ही काय करता मिस हिर? वीरने विचारले. मी एक बुटीक चालवते. वेगवेगळ्या पद्धतीचे ड्रेसेस आम्ही ग्राहकांच्या पसंतीनुसार बनवतो. हा टॉप जो नाजुकाने घातला आहे तो मीच बनवला आहे, हिरने सांगितले. वाह, मस्तच. तुम्ही खूप हुशार आहात. तुमचे काही कार्ड आहे का? त्याने तिची स्तुती करत विचारले. नाजुकाने भुवया उंचावून त्याच्याकडे कशाला ह्या अर्थाने पाहिले. माझी लहान बहीण आहे, तिच्यासाठी मी मागत आहे. तिला वेगवेगळ्या प्रकारचे कपडे घालायला खूप आवडतात, त्याने सांगितले. त्याच्या उत्तराने मग तिच्या उंचावलेल्या भुवया त्यांच्या जागेवर पूर्ववत आल्या. हो डॉक्टर, का नाही, असे म्हणून हिरने तिचे बिझनेस कार्ड दिले. तेवढ्यात त्यांची ऑर्डर आली आणि त्यात ते मग्न झाले. आता आम्हाला निघायला हवे, नाजुका जायची घाई करत म्हणाली. आईस्क्रीम आणि चहासाठी खूप धन्यवाद डॉक्टर वीर, हिरने त्याचे धन्यवाद मानले. त्याची काही गरज नाही मिस हिर, असे म्हणून तोही तिथून निघून गेला. धन्यवाद तर बोलूच शकतेस ना नाजुका, तिच्या मैत्रिणीला तिचे वागणे पटले नाही. तू बोललीस ना, एकतर मला हे जे काय चालले होते ते पटत नव्हते. मला काय वाटते हे न विचारता तू लगेच तिथे यायला हो म्हणालीस, तेव्हा मलाही खटकले होते. ती जरा रागातच म्हणाली. मग तू काय उत्तर देणार आहेस? मला तर वाटते की तू हो बोलायला हवेस. मला तर डॉक्टर वीर चांगले वाटतात, हीर महत्वाच्या मुद्द्यावर येऊन म्हणाली. बघू, चल घरी जायला उशीर होतोय, असे म्हणत त्या दोघी निघून गेल्या. तो घरी गेला तेव्हा नाजुकाला होकार द्यायचा का नाही यावर सर्वजण बोलत होते. वीर, तुझे काय मत आहे? संपतरावांनी विचारले. तशी बरी आहे, पण तिच्यात एवढी परिपक्वता वाटत नाही. संसाराची जबाबदारी ती घेऊ शकेल की नाही ह्यात मला शंका वाटते, त्याने त्याचा विचार मांडला. मलाही एवढी दिसायला खास नाही वाटली, त्याची बहीण म्हणाली. तू हा चुकीचा विचार करतेस. मी दिसण्यावरून काहीच बोलत नाहीये. काही काळानंतर सर्वांचेच रंगरूप वयानुसार बदलते. माणसाची पारख ही त्यांच्या गुणांवरून करत जा. ती व्यक्ती कशी दिसते किंवा त्या व्यक्तीजवळ किती पैसा आहे हा विचार केलास ना तर खऱ्या हिऱ्याला गमावशील, लाडक्या बहिणीला समजावत वीर म्हणाला. तुझा दादा अगदी बरोबर बोलत आहे. मनाचे सौंदर्य चिरकाल टिकते, त्यामुळे बाहेरच्या रूपाला कधीच भाळू नकोस, आईही तिला समजावत म्हणाली. मग काय सांगायचे? पुन्हा त्याच्या आईने त्याला विचारले.
मला वाटते आपण तिला आधी समजून घेतले तर बरे होईल. कोणीच आधीपासून सर्व शिकून येत नाही. तिच्या घरची साधी माणसे वाटतात. बाकी तुम्ही विचार करा, त्याचे वडील म्हणाले. मी उद्या सकाळी माझा निर्णय सांगतो, असे म्हणून वीर झोपायला गेला. एक गुलाबाचे फूल घेऊन तिचे एक एक पाकळी तोडत होकार नकार असे चालले होते. शेवटची पाकळी राहिली आणि त्यात नाही असे आले. जणू काही त्याचा नकार येईल असेच तिने गृहीत धरले होते. तोही आज अचानक झालेली भेट आठवून काय उत्तर द्यायचे हा विचार करत होता. सकाळी फोन वाजला आणि त्यावरचे बोलणे ऐकून तिचे बाबा चकित झाले. त्यांनी जोरात आवाज देत त्या दोघींना बोलावले. काय झाले? सकाळी सकाळी एवढ्या जोरात ओरडत होते म्हणून तिच्या आईने विचारले. अगं आता फोन आला होता, त्यांनी सांगितले. कोणाचा? दोघींनीही एकदमच विचारले. मागे आलेल्या स्थळाचा. त्यांनी त्यांचा निर्णय सांगितला आहे, ते सांगत होते. मग त्यात काय एवढे ओरडून बोलायचे होते? नकारच असेल ना, नाजूका म्हणाली. तसे ते दोघे तिच्यातले कमी आत्मविश्वास पाहून मनातच हिचे कसे होणार हा विचार करत होते. म्हणजे सकारात्मकता तिच्यात कधी आहे की नाही हा प्रश्न त्यांना स्वतःलाच विचारून झाला होता. मुलाकडून होकार आला आहे, नाजुकाच्या वडिलांनी सांगितले. काय? तुम्ही नीट ऐकले ना? तिने अविश्वासाने विचारले. हो. तुझे काय म्हणणे आहे? नकार असेल तर काय कारण आहे तुझ्याकडे? आईने विचारले. मला थोडा वेळ द्या, असे बोलून ती बाल्कनीत जाऊन बसली. वीरने खूप विचार करून निर्णय घेतला होता, कारण तिला काही माहीत नसेल तर तो सुरुवातीला समजून घेईल. तसेच तिचे घरचे पण त्याला साधी माणसे आणि चांगले वाटत होते. तसे त्यांच्यात काय वाईट नाहीये, पण तो खूप जास्त बोलणारा वाटतो. त्यात मला सगळे जमणार आहे का? एकत्र कुटुंब ठीक आहे, पण माझ्या हातून काही चूक झाली तर कधी तर समजून घेईल का तो? स्वतःशीच विचार करत ती बसली होती. तिने खूप विचार केला आणि नंतर होकार कळवला. सुपारी फुटली आणि साखरपुड्याची तारीख पक्की झाली. हॅलो मिस नाजुका, त्याने कॉल केला होता. बोला. त्याने तिच्या आईकडून फोन नंबर घेतला.
ह्या लग्नासाठी तुम्ही स्वतःहून तयार आहात ना? तुमच्यावर कसला दबाव तर नाहीये ना? बाकीचे काही न विचारता तो थेट म्हणाला. हो, मी स्वतःहून होकार दिला आहे, तिने सांगितले आणि त्याला हायसे वाटले. साखरपुडा पुढच्या आठवड्यात आणि लग्न पुढच्या महिन्यात असे ठरवले होते. खरेदीसाठी दोन्ही कुटुंब एकत्र आले होते. त्यात तिला जे पसंत पडेल त्यानुसार कपडे तो घेण्याचा विचार करत होता. वहिनी, तुम्ही थोडे मॉडर्न प्रकारचे कपडे घ्या ना, हे असे खूप जुन्या पद्धतीचे वाटतात, वीरची बहीण तिला म्हणाली. मला जास्त भडक आणि अंगप्रदर्शन करणारे कपडे नाही आवडत ताई, नाजुका म्हणाली. त्यांना हवे तसे कपडे घेऊ देत, वीरचे वडील म्हणाले. सर्व खरेदी झाली आणि एक मोठी गाडी सोबत आणल्याने दोन्ही कुटुंब त्यात बसणार होते. परंतु गाडी लावण्यासाठी जागा नसल्याने त्यांनी रस्त्याच्या पलीकडे लावली होती. तो रस्ता खूप मोठा आणि पुढे जाऊन महामार्गाला मिळणारा होता. त्यामुळे खूप भरधाव वेगात गाड्या जात होत्या. नाजुका तर हात पकडूनच जात होती. पण आपण काय लहान मुले आहोत का, असा विचार करून त्याची बहीण फोनमध्ये बघतच एक गाडी लांब आहे असे पाहून स्वतःच्या धुंदीतच पुढे चालत होती. पण अचानक एक मोठा ट्रक भरधाव वेगाने येत होता आणि काही समजायच्या आतच ऐ ग म्हणून वेदनादायी आवाज आणि समोरचे दृश्य पाहून सगळेच जण हादरून गेले. ती ट्रकच्या धडकेने बाजूला फेकली गेली होती आणि जोरात पडल्याने डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाल्याचे दिसत होते. बाळा, तू ठीक आहेस ना? तिचे बाबा तिला हलवून विचारत होते, पण ती बेशुद्ध झाली होती. वीरने घाई केली आणि उचलून लगेच तिला जवळच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेले. डॉक्टरांनी लगेच तातडीने तिच्यावर उपचार करायला सुरुवात केली. अतिदक्षता विभागाच्या बाहेरच हे सर्व अचानक काय होऊन बसले म्हणून चिंताग्रस्त चेहऱ्याने डॉक्टर कधी बाहेर येतील ह्याची वाट पाहत होते. डॉक्टर बाहेर आले आणि त्यांनी जे सांगितलं ते ऐकून सर्वच जण खूपच घाबरले होते. जास्त वेळ नसल्याने त्यांना लवकर निर्णय द्यायचा होता, म्हणून त्यांनी डॉक्टर जसे म्हणत होते तसेच त्यांना उपचार करण्यास होकार दिला. पूर्ण दिवस असाच गेला. थोड्या वेळाने डॉक्टर बाहेर आले आणि ती शुद्धीवर आल्यावर तिच्याशी शांतपणे बोलण्याचा प्रयत्न करा असे सांगून पुढच्या रुग्णांना पाहण्यास निघून गेले. रात्री 8 वाजता ती हळूहळू शुद्धीवर येऊ लागली. सोबतच तिचा कण्हत येणाऱ्या आवाजाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. बाळा, तुला आता कसे वाटत आहे? आई पुढे होऊन म्हणाली. आपण कुठे आहोत आता तिला समजले होते. हातावर सलाईन, डोक्यावर आणि पायावर पांढऱ्या पट्ट्या होत्या. पाय हलवल्यावर तिला तो आधीपेक्षा जड वाटत होता.
नाजूका, तुला ठीक वाटत आहे ना? वीरची आई तिच्याजवळ येत म्हणाली. हो, ताई कशा आहेत? तिच्या क्षीण आवाजात तिने त्याही परिस्थितीत विचारले. मी ठीक आहे वहिनी. मला माफ करा, माझ्यामुळे तुम्ही. असे बोलून ती बाजूला असलेल्या तिच्या भावाला रडतच बिलगली होती. मी ठीक आहे, तुम्ही नका काळजी करू, नाजूका म्हणाली. वीर तर शांतपणे नाजुकालाच पाहत होता. जर नाजुकाने स्वतःचा जीव धोक्यात घालून पुढे जाऊन तिला मागे ओढले नसते तर आज नाजुकाच्या जागी त्याची बहीण असती असा विचार त्याच्या डोक्यात आला. नाजूका, मला तुला काही सांगायचे आहे, बाळाराम पुढे येत म्हणाले. बोला ना बाबा, काय झाले? तिने विचारले. बाळा, मी काय सांगतो ते तू नीट ऐकून घे. तुझा अपघात खूप मोठा होता, त्यामुळे तुझ्या पायाला दुखापत झाली असल्याने डॉक्टरांना तुझ्या पायात पुढचे त्यांना बोलावले जात नव्हते. क्रमशः काय झाले असेल नाजुकाला? हे लग्न होईल का? हे जाणून घेण्यासाठी पुढचा भाग नक्की ऐका. लेखिका विद्या कुंभार. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील.